AKASHVANI MUMBAI. ऐकूया नभोनाट्य शिकार. लेखक VASANT JOSHI, सादरकर्त्या ARUNA RANADE.
शिकार गर्दी.
शे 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 किती दिवस पाऊस राहणार आहे काही कळतही नाही.
गाड्यांना काय गर्दी हो.
आणि ते भाऊ ते
काय बरे
देशपांडे साहेब, तुम्हासनी मोठं साहेब बोलवत्यात.
आत्ता यावेळी? अरे तुकाराम, आता साडेपाच वाजलेत.
वय जी पण.
ठीक आहे, आलोच म्हणून सांग. May I come in sir?
कोण देशपांडे? या या या, बसा. हॅलो, हा मी निरंजन बोलतोय, बोला. थांबा एक मिनिट थांबा, मला आधी सांगा, आज दुपारी पण तुम्हीच फोन केला होता ना? काय म्हणताय? तुम्ही दिलेली बातमी शंभर टक्के खरी आहे? कोणीतरी चांगला माणूस धाड घालायला पाठवू, शिकार नक्की साधेल. आणि जर का उशीर झाला तर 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 काय? अहो बोला ना. हॅलो हॅलो हॅलो, शे, फोन डिस्कनेक्ट झाला वाटतं. ऐकलं देशपांडे, या माणसाचा आज मला दुसऱ्यांदा फोन आलाय.
पण कोण होता तो सर आणि काय म्हणत होता?
होता कोणी एक अज्ञात इसम. देशपांडे,
Yes sir.
तुम्ही असं करा, उद्या तुम्ही अकोल्याला जा. तिथल्या जिल्हा कार्यालयाचे अधिकारी, करेक्ट करेक्ट, त्यांच्याविरुद्ध करप्शनच्या बऱ्याच तक्रारी आल्या आहेत.
तिथं महादेव आहेत सर.
त्यांची मला एन्क्वायरी करायची. त्यासाठी त्यांच्याविरुद्धचे मला पुरावे हवेत.
Yes sir.
तुम्ही ताबडतोब अकोल्याला जा आणि त्यांच्या कार्यालयाची नीट कसून तपासणी करा. महादेव हा एक बदमाश अधिकारी आहे. तो कोणत्या थराला जाईल याची कल्पना आत्ताच करता येणार नाही. पण एक गोष्ट तुम्हाला सुचवून ठेवतो, गरज पडली तर कलेक्टर साहेबांना, डी एस पी साहेबांना भेटा. ते दोघंही माझे चांगले मित्र आहेत. त्यांना माझं नाव सांगा, ते तुम्हाला जरूर ती मदत करतील. हे बघा, उद्याच्या गाडीचं तुमचं रिझर्वेशन झालेलं आहे.
Yes sir.
हे तुमचं तिकीट.
Thank you sir.
तुम्हाला काही ॲडव्हान्स वगैरे हवा आहे?
<laughs> नाही सर, पगार परवाच झाला आहे ना.
Good, then best of luck.
Thank you sir, येतो.
हे काय, ऑफिसातून यायला एवढा उशीर?
हा, हो ना.
हो ना काय, तुमचं एक घर आहे, घरात तुमची वाट पाहणारी बायको आहे,
<laughs> अगं हो, हे सारं माझ्या लक्षात आहे.
मग एवढा उशीर का? तुमचा चेहराही उतरलाय, बरं वाटत नाहीये का?
बरं आहे की. मला काय झालंय?
मग चला तर जेवून घेऊ. अहो रात्रीचे दहा वाजलेत, मी सुद्धा अजून जेवायची आहे.
मला भूक नाही आहे.
थोडा भात तरी खा.
नको, जरा पडतो मी.
कॉफी करू?
कॉफी नको, त्यापेक्षा दूध घेईन थोडंसं. हां, पण एक गोष्ट मात्र कर, उद्या मला अकोल्याला जायचं आहे.
उद्या?
अगदी पहाटेच्या गाडीनं. जरा माझी बॅग भरून ठेव. आणि ही बघ, ही एक फाईल आहे कॉन्फिडेन्शियल, त्या बॅगेतच ठेव.
अहो पण उद्या रविवार आहे.
अगं हो, मला माहीत आहे, म्हणूनच मी उद्या निघणार आहे.
हम्म, पुन्हा कसलं तरी जोखमीचं काम आलंय वाटतं.
हो हो, हे हे बघ, पण त्याबद्दल आता प्रश्न विचारू नकोस हं. आणि मला परतायला एक दोन दिवस लागतील, कदाचित जास्त देखील.
बरं. हं.
कुणी माझी चौकशी केली ना तर मी पुण्याला गेलो म्हणून सांग.
हं. बरं.
हं? हा, कोण सुभान का रे?
वैजी साहेब तुम्ही?
हं.
अहो एकाएकी आला, आधी कळलं असतं तर स्टेशनावर आलो नसतो का?
अरे तेवढा वेळच नव्हता सुभान. हा, हे बघ, आधी ऑफिस उघड आणि ती रिक्षातली माझी तेवढी बॅग घे.
हा जी जी साहेब. हा या साहेब या, आत या. काल रविवार, हा पीस झाडलं नाही, आत्ता पाच मिनिटात झाडलोट करतो की.
हं. खरे, आज तुमचे महादेव साहेब ऑफिसला केव्हा येणार?
आता ते परवा शुक्रवारी गावी गेलेत बघा, येत्या गुरुवारी येतो म्हणून सांगितलंय त्यांनी.
बर, रजेचा अर्ज दिलाय?
ते दामल्या साहेबांना ठाव असेल जी,
असं. दामले कधी येतात ऑफिसात?
येतील की आता.
अच्छा.
नमस्कार साहेब.
हं.
पाच मिनटं उशीर झाला साहेब. बायकोची प्रकृती बरी नाही म्हटलं डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो.
दामले, तुम्हाला उशीर झाला एक बरंच झालं, त्यामुळं तुमच्या ऑफिसात तुमचं स्वागत करण्याची संधी मला मिळाली.
हं.
हं? बरं ते जाऊ दे, आता महादेव साहेब कधी येणार आहेत?
हं. रोज अगदी वेळेवर येतात, पण आज
मग आज अजून का नाही आलेत?
बहुधा आज ते रजेवर असतील.
त्यांचा अर्ज आहे?
मला वाटतं त्यांच्या टेबलावर असेल.
हं.
सुभान जरा बघ रे.
दामले, मी सांगतो, महादेव रजेवर आहेत आणि त्यांनी रजेचा अर्ज दिलेला नाही, ते आपल्या गावी गेले आहेत.
हां, आता आठवलं साहेब, ते गावी गेलेत. जाताना गडबडीत होते, रजेचा अर्ज त्यामुळे देता आला नसावा.
I C.
जाधव कॅशियर तरी आलेत ना?
हे काय आलेच की जाधव.
या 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 जाधव. अहो तुमचीच वाट बघतोय मी केव्हापासून.
साहेब, आज बायकोची प्रकृती जरा बरी नव्हती म्हणून.
जाधव, पुढं काही सांगू नका. तुमची बाहेरची सर्व कामं आटोपून यायला तुम्हाला थोडासा वेळ लागणारच नाही का? हां, ठीक आहे, जाऊ दे. बरं, आता कामाला सुरुवात करायची.
अ, अ, होय साहेब.
जाधव, या कपाटाची किल्ली तुमच्याजवळ आहे ना?
अ, नाही साहेब, माझ्याजवळ किल्ली नाही आहे.
मग कपाटाच्या किल्ल्या आहेत कुणाकडे दामले?
महादेव साहेबांकडे.
अहो पण कपाटाच्या किल्ल्या दोन असतात ना, निदान एक तरी किल्ली ऑफिसच्या कस्टडीत हवी, हो की नाही?
मग खरं आहे साहेब, पण महादेव साहेब दोन्ही किल्ले आपल्याकडेच ठेवतात.
अच्छा, मग असं करा, तुमच्या ओळखीची गावातली एक चार पाच माणसं बोलवा.
चार पाच माणसं कशाला साहेब?
आधी माणसं बोलवा, मग सांगतो.
जाधव साहेब सांगतात त्याप्रमाणे करा.
ठीक आहे, आत्ता बोलावून आणतो.
लवकर. दामले, माझ्या कामात तुम्ही अडचणी निर्माण करतात असं वाटत नाही तुम्हाला?
मी काय केलं साहेब?
नाही, ठीक आहे, तुम्ही अडचणी निर्माण करा आणि त्यातून मी मार्ग काढेन. आता तुम्ही एक काम करा, मला तुमचं आणि जाधवांचं स्टेटमेंट हवं आहे.
कसलं स्टेटमेंट?
या कपाटाच्या दोन्ही किल्ल्या महादेव साहेबांकडे आहेत असं तुम्ही म्हणालात आणि आज एकही किल्ली ऑफिसात नाही, त्याबद्दलचं तुमचं स्टेटमेंट हवं आहे.
देतो देतो साहेब तसलं स्टेटमेंट.
पाच माणसं आली आहेत साहेब.
गुड. जाधव, तुम्ही या माणसांना ओळखता?
होय साहेब.
दामले, तुम्ही?
मी पण ओळखतो साहेब, याच गल्लीतले ते सारे.
अच्छा. सुभान, कुलूप तोड. आता उघडा ते कपाट. ही पंचमंडळी जी आली आहेत आता ते या कपाटातल्या सर्व सामानांचा पंचनामा करतील. Jadhav, please help.
Yes sir. साहेब, शंभराच्या या नोटा.
हां, ते त्यांच्यासमोर ठेवा, पंचासमोर. नोटा मोजा. पंचमंडळी नीट लक्ष द्या.
साहेब, दहा हजार रुपये आहेत हे.
आणि ते कागद कसले दिसत आहेत दामले?
साहेब, अंगठे घेऊन ठेवलेल्या त्या कोऱ्या पावत्या आहेत.
अच्छा, हे अंगठे कुणाचे आहेत ओळखता येतील जाधव?
नाही साहेब.
दामले तुम्ही?
नाही.
ठीक आहे, मग मी खात्रीपूर्वक सांगतो, हा अंगठा धर्माभीमाचा आहे आणि हा अंगठा हिरूचा आहे.
साहेब, तुम्ही कसं ओळखलं?
जाधव, मला कर्णपिशाच्यानं सांगितलं. मी नावं सांगितल्यानंतर तरी आता काही आठवत आहे का? का कर्णपिशाच्याला बोलावं लागेल?
आत्ता लक्षात आलं साहेब. धर्मा भीमा आणि हिरू हे आठ दिवसांपूर्वी माझ्याकडून दोन रेव्हेन्यू स्टॅम्प्स घेऊन गेले होते.
ब आता मलाही आठवलं साहेब, धर्मा भीमा आणि हिरू यांनी माझ्याकडून स्टॅम्प पॅड नेला होता.
अच्छा, म्हणजे सारा बनाव अगदी व्यवस्थित घडून आणला गेला तर.
ब
ठीक आहे दामले, पंचमंडळीसमोर त्या दहा हजारांच्या नोटा एका पाकिटात घालून ते नीट सील करा. त्यावर तुम्ही आणि जाधव दोघांच्या सह्या करा आणि त्या पंचांच्याही सह्या घ्या. आणि बाकीची सर्व कागदपत्र आणि अंगठे उठवलेल्या कोऱ्या पावत्या दुसऱ्या एका पाकिटात घाला, त्यांनाही नीट सील करा. त्यावर देखील तुमच्या आणि पंचांच्या सह्या घ्या.
जाधव, तुम्ही जरा इकडे या.
आलो साहेब.
जाधव, मघापासनं दोन तीन वेळेला तुम्ही बाहेर गेलात, ते कशासाठी?
म्हणजे बाथरूमला गेलो होतो साहेब.
जाधव, तुम्ही घाबरलेला आहात. खरं सांगा, का घाबरलात?
साहेब, मी घाबरलो हे खरं आहे, पण साहेब तुम्हाला एक विनंती आहे साहेब, मला कुठल्या भानगडीत अडकवू नका साहेब.
कसली भानगड? जाधव, तुम्ही सर्व गोष्टी खऱ्या खऱ्या एकदा सांगून का नाही टाकत?
काय सांगू साहेब, पण आजची ही घटना महादेव साहेबांसमोर झाली असती तर बरं झालं असतं साहेब.
पण आता तरी काय बिघडलं?
नाही, तसं काही बिघडलं नाही, पण आता महादेव साहेबांना आमचा संशय येणार, आम्ही तुमच्याकडे चुगली केली असा संशय त्यांच्या मनात नक्की येणार साहेब.
I see.
आम्ही कितीही काहीही सांगितलं तरी त्यांचा विश्वास बसणार नाही साहेब.
साहेब, महादेव साहेबांचा तर माझ्यावर मुळातच राग आहे. आजच्या या घटनेमुळे तर माझ्यावर जास्तच दाद धरतील.
मिस्टर दामले, तुम्हाला तुमच्या नोकरीची काळजी वाटते का नाही हे मला आधी सांगा.
साहेब.
साहेब, असा प्रश्न का विचारता? अहो, सर्वांनाच नोकरीची काळजी असते.
नाही, पण मला वाटतं तुम्हाला आणि दामल्यांना नोकरीची काळजी नसावी. तुम्हाला तुमच्या महादेव साहेबांची जास्त काळजी वाटते, हो ना? नाही तर खरं ते सर्व तुम्ही सांगत का नाही?
साहेब, सांगण्यासारखं आता बाकी काय राहिलंय?
हां, ठीक आहे. बरं, धर्मा भीमा आणि हिरू कुठं राहतात?
शिंदेवाडीत.
शेंडेवाडी. किती दूर आहे इथून?
पाच किलोमीटर असेल साहेब.
ठीक आहे, उद्या सकाळी आठ वाजता आपण शेंडेवाडीत जायचं आहे. ओके,
हो.
या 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 देशपांडे या. अभिनंदन. तुमच्या हातून शिकार यशस्वी झाली त्याबद्दल तुमचं मनःपूर्वक अभिनंदन.
thank you sir.
अकोल्याहून तुमचा फोन आला ना तेव्हाच मी ओळखलं की तुम्ही बाजी मारलीत.
Thank you sir. Me seal करून आणलेली दोन्ही पाकिटं, त्यातल्या रकमा आणि कागदपत्र नीट पाहून घेतलीत ना?
होय तर तुमची त्यासंबंधीची टिप्पणीही वाचली.
साहेब, या प्रकरणासंबंधी माझं असं स्पष्ट मत झालं आहे की त्या दिवशी धर्मा भीमा आणि भीरू आणि जिल्हा ऑफिस यांच्या संयुक्त बँक खात्यातून प्रत्येकी पंचवीस हजाराचे दोन चेक्स काढून पन्नास हजार बँकेतून काढले गेले.
बोला.
पण धर्मा भीमा आणि हिरू यांना प्रत्येकी पंचवीस हजाराऐवजी वीस हजार रुपये दिले गेले. अशा रीतीनं महादेव साहेबांनी पन्नास हजार रुपयांपैकी चाळीस हजार रुपये धर्मा भीमा आणि हिरू यांना मिळून दिले आणि दहा हजार रुपये स्वतः घेतले.
That's correct, absolutely correct Deshpande. तुम्ही अगदी शंभर टक्के बरोबर बोललात. आज दुपारी महादेवचा फोन आला होता.
बर,
अहो त्यावेळी त्यानं तुमच्यावर नाना आरोप केलेत.
कसले आरोप सर?
त्यांच्या कपाटातले दहा हजार रुपये तुम्ही चोरलेत म्हणे.
माय गुडनेस. पण पंचासमोर कपाट फोडून त्यातले पैसे सील करून मी इथं आणलेत सर, आणि त्याबद्दलची पावती अकोला कार्यालयाला दिलेली आहे. आणि या मुंबई कार्यालयात आल्याक्षणी ते पैसे मी तुमच्यासमोर सादर केले. ही काय चोरी ठरते सर?
नाही, पंचमंडळी तुमचीच होती असं महादेवचं म्हणणं.
हो,
थोडक्यात पंचनामा खोटा आहे.
धर्मा, भीमा आणि हिरू यांना तुम्ही धमकी देऊन त्यांच्याकडून हवी तशी स्टेटमेंट्स घेतलीत. दामले आणि जाधव यांनी तुमच्या दबावाखाली तशी स्टेटमेंट्स दिली.
नाही सर, हे सगळं खोटं आहे sir.
I know I know Deshpande, I know. अहो, महादेवला आता असा स्टँड घ्यावा लागणार आहे. तुम्ही केलेली तपासणी खोटी आहे असं म्हटल्याशिवाय महादेवला दुसरा मार्ग आहे का?
हं.
देशपांडे, आता महादेवचं तुमच्याशी नाही माझ्याशी युद्ध आहे. बघूया तो कसा टिकतो या युद्धात. महादेवला सेवेतून सस्पेंड, निलंबित करण्याच्या ऑर्डरवर आत्ताच मी सही केली.
देशपांडे साहेब, येऊ का?
कोण? हा, या या, बसा.
मगाशी तुम्हाला मी फोन केला होता.
अच्छा, म्हणजे तुम्हीच ते गृहस्थ. हं?
हं.
काय काम होतं माझ्याकडे?
हा सांगतो, पण आधी माझी ओळख तर करून देतो.
बोला.
तुम्ही महादेव साहेबांना ओळखता ना?
हो.
मी त्यांचा भाऊ, अमरावतीला वकिली करतो.
अच्छा.
क्रिमिनल साईडचा एक नामांकित वकील म्हणून अमरावतीत मी प्रसिद्ध आहे.
हं.
तुमच्याकडे माझं तसं काही खास काम नाही, पण तुम्हाला जरा जागं करायला आलोय.
म्हणजे?
नाही, तुमच्यामुळं माझा भाऊ सस्पेंड झाला, नंतर रिव्हर्ट झाला.
हो झालं, पण त्याला मी काय करणार?
तुम्हीच त्याला जबाबदार आहात. शेंडेवाडीच्या धर्मा, भीमा आणि हिरून सरकारकडे तुमच्याविरुद्ध तक्रार अर्ज पाठवलाय. तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले असा त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
असले खोटे अर्ज कुणीही कुणाला पाठवू शकतो, पण हे सांगण्यासाठी अमरावतीहून इथपर्यंत आलात? <laughs> आपण फारच तसदी घेतली ना माझ्यासाठी.
<laughs> माझ्या बोलण्याचा नीट अर्थ कळला नाही देशपांडे तुम्हाला.
कळलाय मला, चांगला अर्थ कळलाय तुमच्या बोलण्याचा. तुम्ही मला जागं करण्यासाठी आला नसून मला धमकी देण्यासाठी आला आहात. पण एक तुम्हाला सांगून ठेवतो, धमकीच्या भाषेला मी भीक घालत नाही, समजलात?
ओरडताय कशाला? ओरडून काही फायदा नाही. तुमचा तो गॉडफादर निरंजन साहेब तुम्हाला आता वाचवायला येणार नाही.
अच्छा, म्हणजे आमच्या ऑफिसची बरीच माहिती दिसते तुम्हाला. पण एक सांगून ठेवतो, मला कुणीही गॉड फादर नाही आहे. माझा गॉड हाच माझा फादर आहे.
असं पाहूया. अकोला कोर्टात माझ्या भावानं तुमच्यावर चोरीची केस टाकली आहे. त्याच्या बाजूनं मीच उभा राहणार आहे कोर्टात.
छान, मग तुमची आमची भेट अकोला कोर्टात होईलच. आता असं करा, जरा तुम्ही माझ्या वरच्या ऑफिसरना भेटा.
हां, म्हणजे सदाशिव साहेब ना, निरंजन साहेबांच्या जागी आलेले.
येस, करेक्ट.
मला त्यांना भेटायचं आहेच. तुमच्या विरुद्धचे सर्व कागदपत्र दाखवून तुम्ही किती करप्ट आहात हे मला त्यांना सांगायचं आहे.
असं?
मग चला आमच्या सदाशिव साहेबांकडे, मीच घेऊन जातो तुम्हाला.
हो चला.
या देशपांडे.
सर, हे गृहस्थ माझ्याकडे आलेत. माझ्या विषयाच्या तक्रारी माझ्यापाशी करू लागले, पण त्याचा काय उपयोग होणार? त्यापेक्षा तुमच्यापाशी तक्रार करावी म्हणून त्यांना मी घेऊन आलो आहे.
मिस्टर देशपांडे, तुमच्या विरुद्ध मी तक्रारी करत नाही, मी तुमच्यावर आरोप करतोय.
कसले आरोप?
साहेब माफ करा, तुमच्याकडे येऊन तुमचा वेळ मला घ्यायचा नव्हता, पण इलाज नाही. हा देशपांडे फार करप्ट माणूस आहे.
करप्ट? काय प्रकरण आहे?
प्रकरण मोठं आहे साहेब. मी महादेवचा थोरला भाऊ, अमरावतीला वकिली करतो. या देशपांडे विरुद्धच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी तुम्हाला निदान कमीत कमी एक तास तरी द्यावा लागेल. देशपांडेंनी अकोल्याला नाना भानगडी केल्या आहेत.
थोडक्यात सांगता येईल?
नाही सांगता येणार साहेब, तुम्हाला केव्हा तरी खास भेटून मला हे सांगायला हवं.
तुम्ही केव्हाही या, पण एक गोष्ट करा, तुम्हाला काय म्हणायचं आहे त्याचे एक लेखी निवेदन तुम्ही मला द्या, म्हणजे मला चौकशी करणं सुलभ होईल.
तुम्ही चौकशी करायलाच हवी साहेब. मी भेटतो साहेब तुम्हाला पुन्हा. लेखी निवेदन यापूर्वीच सरकारकडे पाठवलंय.
ठीक, या तर मग. सरकारकडून त्या तुमच्या निवेदनाबद्दल काही लिहून आलं तर आम्ही उत्तर देऊच.
<laughs> साहेब त्याची घाई करू नका, मी तुम्हाला एकदा खास भेटतो, मग त्यानंतरच काय ते करा. <laughs> येऊ.
देशपांडे साहेब, येऊ का? मी महादेव, तुमच्या दृष्टीनं आरोपी, गुन्हेगार.
हो, पण आता त्याचं काय महादेव? बसा खुर्चीवर.
Thank you. मी आल्यामुळं तुम्ही दचकलात का?
दचकण्याचं काय कारण?
नाही म्हणजे तुम्हाला अद्याप आनंदाची वार्ता कळली नाही तर?
कसली आनंदाची वार्ता?
माझ्याविरुद्ध झालेल्या नव्या खाते चौकशीत मी निर्दोषी ठरलो.
तुमचं अभिनंदन महादेव.
अभिनंदन. <laughs> कशाला खोटं अभिनंदन करताय देशपांडे साहेब? अहो, तुमच्यामुळं माझी डिपार्टमेंटमध्ये नाचक्की झाली. मला रिव्हर्ट व्हावं लागलं. माझं आर्थिक नुकसान केवढं झालं माहीत आहे?
त्याला मी जबाबदार नाही. तुमची पूर्वीची खाते चौकशी मी केलेली नव्हती.
पण ती चौकशी कुणाच्या अहवालावर आधारली होती? तुमच्या तुमच्या तुम्ही खोटे कागदपत्र तयार केलेत माझ्या विरुद्ध, माझ्याच गैरहजेरीत.
तुम्ही माझ्या अकोल्याच्या ऑफिसातलं कपाट फोडलं, त्या कपाटातले माझे पैसे चोरलेत. धर्मा भीमा आणि हिरूच्या खोट्या पावत्या तुम्हीच तयार केल्यात.
नाही, हे साफ खोटं आहे.
असं तुम्ही आता शंभर वेळा म्हटलं तरी काय उपयोग नाही. तुमच्या या म्हणण्यावर आता कोणीच विश्वास ठेवणार नाहीये.
ते का?
<laughs> रणजित साहेबांनी नव्यानं जी खाते चौकशी केली ना, त्यात तुम्ही माझ्या विरुद्ध केलेले सर्व आरोप खोटे आहेत असं आढळले.
त्यांचा रिपोर्ट मी पाहिला नाहीये.
हां, त्या रिपोर्टाची प्रत तुम्हाला यथावकाश मिळेल, नक्की मिळेल.
ठीक आहे, येऊ दे तो रिपोर्ट. तो आल्यानंतर त्याचा अभ्यास करूनच मग काय ते मला सांगता येईल.
हां, तो रिपोर्ट चांगला अभ्यासा, चांगला अभ्यासा. पण एक गोष्ट आता सांगून ठेवतो, तुम्ही आता माझं काहीही वाकडं करू शकणार नाही.
कार्यालयात वापरायची भाषा वापरा महादेव, भलते सलते अपशब्द बोलू नका.
मिस्टर देशपांडे, भाषा तुम्ही सांभाळा, आम्ही माणसं सांभाळतो. खरं तेच सांगतो देशपांडे, आमचा खिसा नुसता पैशांनी भरलेला नाहीये, आम्ही तुमच्यासारखी माणसंही आमच्या खिशात टाकतो. हम्म,
म्हणजे काय?
ते तुम्ही समजून घ्या. आमचा अंदाज फक्त तुमच्या बाबतीत चुकला. तुम्हाला दिलेली एकही ऑफर तुम्ही स्वीकारली नाहीत, पण तरी शेवटी माझाच विजय झालाय. देशपांडे, नव्या खाते चौकशी अहवालातील दोन महत्त्वाचे निर्णय आत्ताच सांगतो, ते नीट लक्ष देऊन ऐका.
आत्ताच म्हणजे?
आत्ताच म्हणजे खाते चौकशी अधिकाऱ्यांनी आपला चौकशी अहवाल लिहिण्यापूर्वीच मी त्यांचे दोन महत्त्वाचे निष्कर्ष सांगतो.
पण ते कसं शक्य आहे?
शक्य आहे, शक्य आहे. <laughs> जाऊ दे, शक्य अशक्यतेचा विचार तुम्हीच करत बसा. दोन निष्कर्ष आधी सांगतो ते ऐका. मी संपूर्ण निर्दोषी आहे आणि
आणि आणि काय?
आणि तुम्ही माझ्या विरुद्ध खोटा अहवाल दिल्याबद्दल तुम्ही पूर्णतया दोषी. त्याबद्दल तुम्हाला शिक्षाही होणार आहे.
कसली शिक्षा?
तुमची प्रथम दूर गडचिरोलीला बदली होणार आणि
आणि काय?
तुम्ही गडचिरोलीला गेल्यानंतर तुम्हाला सस्पेंड केलं जाणार. मग खाते चौकशी सुरू होणार. <laughs> सस्पेंड होऊन तुम्हाला घरात बसण्याचं सुख मिळू नये म्हणून गडचिरोलीला तुमची बदली. आलं लक्षात? सस्पेन्शन, अर्धा पगार, खाते चौकशीच्या चक्रात सापडल्यानंतर माणसाची कशी ससे होलपट होते ते तुम्हाला नंतर कळेल. हा, फाशीचा दोर ओढणाऱ्या माणसाला फाशीच्या यातना कधीच कळत नाही देशपांडे. पण तोच फाशीचा फास त्याच्या गळ्यात पडला ना की <laughs> <laughs> मग मग त्याला फाशीचा आनंद कळतो. शिकार करणाऱ्या शिकाऱ्याला वाटतं आपण शिकार केली. जंगलातल्या हिंस्त्र श्वापदांची शिकार करणं एक वेळ सोपं आहे देशपांडे. त्याला गोळी लागली की शिकार फत्ते, आणि गोळी चुकली तर श्वापदांकडून शिकाऱ्याचीच शिकार. पण हिंस्त्र श्वापदापेक्षा हिंस्त्र माणूस फार वेगळा असतो देशपांडे. त्याला तुम्ही अचूक गोळी मारू शकता, पण त्याच्यावर लगेच उपचार करून त्याला वाचवणारे लोकही या जगात आहेत. ते आम्हाला का वाचवतात माहीत आहे का?
नाही,
हिंस्त्र श्वापदं पाळणारी काही माणसं असतात. नवे हिंस्त्र माणसं पाळणाऱ्या माणसांचीही एक जात असते. त्यांना त्यांच्या मतलबासाठी आम्ही हवे असतो, आम्ही, आणि आमच्या मतलबासाठी ते आम्हाला हवे असतात.
हे बघा, तुम्ही काय बोलता हे मला समजत नाहीये आणि ते समजून घेण्याची माझी इच्छा देखील नाही. मला त्याची गरजही नाही.
देशपांडे, तुम्हाला आज त्याची गरज नाहीये, पण उद्या गरज पडणारच नाही असं म्हणू नका. काय? <laughs> त्यावेळी माझ्याकडे या, कारण या जगात माणसं पाळणाऱ्यांची जात वाढते. <laughs> शेवटी तुम्हाला आमच्याच जातीत यावं लागणार आहे Deshpande.
बस, स्टॉप it, stop it. माफ करा महादेव, तुमचं बोलणं खूप ऐकून घेतलंय मी. माणसांना पाळणारी जात तुम्ही वाढवा, मला तुमच्या दिशेनं ओढण्याचा व्यर्थ प्रयत्न करू नका. या जगात जरी मी एकटा राहिलो तरी एकटा माझ्या मार्गावरून मी चालत राहीन.
असं?
तुमच्या कळपात कधीही सामील व्हायचा नाही. एकला चालो रे असं सांगणाऱ्या त्या महात्म्याच्या फोटोकडे पहा.
हं?
तो फोटो मी समोर लावलाय.
बरं,
कोणत्याही परिस्थितीत सत्याच्या मार्गानं जा असं तो महात्मा सांगतोय. नीट कान देऊन जरा ऐका.
तो फोटो तुम्ही तुमच्या छातीशीच कवटाळून बसा, पण बाहेर तुफान माजलंय, तुफान. माणसांनी पाळलेली हिंस्त्र माणसं भक्ष्य शोधण्यासाठी बाहेर पडलेत. त्यांच्या हातात लखलखते सुरे आहेत. त्यांच्या पावलांचा आवाज, त्यांच्या कर्ण कर्कश आरोळ्या ऐका. त्यांची पावलं तुमच्याकडेच वळतायत. हो, तुमच्याकडेच वळतायत. काळ्या कपड्यातले काळे कृत्य करणारे दूत तुम्हाला ओळखता येणार नाहीत देशपांडे, कारण त्यांनी आपले चेहरे काळ्याच रंगाने रंगवलेत. त्यांच्या अकराळ विक्राळ पांढरे दात फक्त ते क्रूरपणा हसताना तुम्हाला दिसतील. हो हो. <laughs> देशपांडे, देशपांडे, तुम्ही स्वतःला आता सांभाळा. तुमच्यावर आता हल्ला होणार आहे, हल्ला. तुमची शिकार होणार आहे आता. अजून जागे व्हा देशपांडे, अजून जागे व्हा. <laughs>
महादेव, मी जागाच आहे, कारण माझं मन सत्याचा कौल मांडण्या इतकं जिवंत आहे.
असं?
तुम्ही मात्र तुमच्या मनाची हत्या करून जगता आहात. मेलेल्या मनाचा तुमच्यासारखा माणूस मला काहीही करू शकणार नाही.
बरं.
हो, तुम्ही माझी काय शिकार करणार? शिकाऱ्यासारखी बंदूक पेल्याला समर्थ हात लागतात.
हं.
हजारो पाप करणाऱ्या तुमच्यासारख्या माणसांचे हात नेहमी कापत असतात, थरथरत असतात. तुम्ही काय शिकारी आहात? तुम्ही मारेकऱ्यांसारखं माझ्या पाठीत अंधारात सुरा खुपसू शकाल. शिकारी बहादर असतो.
हं.
तुम्ही, हो तुम्ही खुनी मारेकरी आहात, खुनी मारेकरी. तुम्ही भ्याड आहात महादेव, भ्याड.
बरं.
प्रत्यक्ष खून करण्यापूर्वीच खुन्याला खून चढतो असं म्हणतात ना, तसा तुम्हाला खून चढलाय सध्या.
हं.
महादेव, तुमच्या नावातला देवही आता शिल्लक राहिलेला नाहीये. तुम्ही आता सैतान झालात, सैतान, महासैतान. पण लक्षात ठेवा, सैतानालाही सत्याच्या लक्ष्मण रेषा ओलांडता येत नाहीत.
हं.
महादेव, तुमच्या मर्यादा तुम्ही ओळखा, अजून ओळखा.
अच्छा.
तुम्ही उठवलेल्या वादळात माझ्या हातातला रॉकेल तेलाचा कंदील कदाचित विझेल, पण माझ्या मनात जळणारा सत्याचा दीप तुम्ही कधीच विझू शकणार नाही, कधीच नाही. तो दीप विझवण्याची शक्ती कोणाच्याच हातात नाहीये. त्या दीपाच्या प्रकाशात मी चालत राहणार आहे.
हं.
महादेव, तुमची हिंमत असेल तर मला माझ्या या मार्गावर अडवून दाखवा.
<laughs>
ऐकलं नभोनाट्य शिकार, लेखक VASANT JOSHI. पात्रपरिचय: देशपांडे JAYANT PHADKE, बॉस निरंजन DINESH KARMARKar, लता उज्ज्वला जोग, वकील सुहास भालेकर, दामले बकुलेश भोसले, जाधव सुधीर जोगळेकर, सुभाष विजय जाधव, तुकाराम मधुसूदन मार्तंड, सदाशिव साहेब राजा बापट, महादेव प्रमोद पवार. ध्वनी संकलन MILIND GAWALI. सादरकर्त्या ARUNA RANADE. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.